shabudana तयार कसा होतो, त्याचे काय फायदे, चला मित्रांनो जाणून घेऊया. नवरात्रीच्या उपवासासाठी कित्येक लोक shabudana खातात. साबुदाण्याची खिचडी, थालीपीठ, भजी किंवा खीर असे पदार्थ तयार करून उपवासादरम्यान खाल्ले जातात. पण shabudana कसा तयार केला जातो, साबुदाण्याचे उत्पादन सर्वाधिक कोणत्या ठिकाणी होते, साबुदाण्याचे सेवन केल्याने शरीराला कोणते फायदे होतात याबाबत तुम्हाला माहीत आहे का? चला तर मित्रांनो जाणून घेऊया. त्यासाठी त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. टॅपिओका म्हणजेच shabudana होय, जो कसावा वनस्पतीच्या कंदमुळांपासून काढलेल्या स्टार्चपासून बनतो. या वनस्पतीला सागो असेही म्हणतात. सागो हे रताळ्यासारखे दिसणारे कंदमूळ आहे. ब्राझील, अमेरिका, एशिया शिवाय जगभरात अनेक देशांमध्ये सागोचा वापर केला जातो. युरोपमधील काही भागांमध्ये या कासावा नावाने ओळखल्या जाते, तर जगभरात त्याला वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते. हा तयार कसा होतो? सागो किंवा टॅपिओकाच्या पिकाची लागवड चांगली पूर्ण झाल्यानंतर त्याची पिकाची छाटणी करून कंदमूळ काढले जाते. हे कंदमूळ चांगले स्वच्छ करून बारीक केले जाते, जे दिसायला दुधासारखे दिसतात. त्यातून पांढऱ्या रंगाचे स्टार्च वेगळे केले जाते. त्यानंतर त्यावर प्रक्रिया करून गरम केले जाते आणि त्यानंतर मशीनमध्ये दाणेदार आकार दिला जातो. त्यानंतर shabudana स्वरूप मिळते. भारतात कोणत्या ठिकाणी साबुदाण्याचे पीक घेतले जाते? भारतात केरळमध्ये सर्वाधिक प्रमाणात साबुदाण्याची शेती केली जाते. त्याशिवाय तमिळनाडूमध्ये देखील हे पीक घेतले जाते. मल्याळम भाषेत साबुदाण्याला कप्पा असे म्हणतात. साबुदाण्याचे फायदे काय आहेत? shabudana आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असल्याचेही म्हटले जाते. त्यात फायबर, लोह, पोटॅशियम, कॅल्शियम आणि अँटीऑक्सिडंटचे प्रमाण चांगले असते, जे आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. लोह, साबुदाण्यात लोहाचे प्रमाण चांगले असते, जे लाल रक्तपेशींच्या निर्मितीस मदत करते. यासह अशक्तपणा निर्माण करणाऱ्या आजारांपासून मुक्तता मिळू शकते. उच्च रक्तदाब, साबुदाण्यात पोटॅशियम भरपूर असते, जे उच्च रक्तदाबावर उपचार करण्यासाठी वापरले जाऊ शकते. हाडांसाठी कॅल्शियम, लोह आणि व्हिटॅमिन के हाडांसाठी अत्यंत फायदेशीर आहेत आणि हे सर्व गुण साबुदाण्यात चांगल्या प्रमाणात आढळतात, त्यामुळे हे हाडांसाठी फायदेशीर ठरू शकते. फायबर, साबुदाण्यात आहारातील फायबर मोठ्या प्रमाणात आढळते, ज्याचे सेवन केल्याने पोटाशी संबंधित समस्या दूर होतात. प्रथिने, शाकाहारी लोक प्रथिनांसाठी त्यांच्या आहारात साबुदाण्याचा समावेश करू शकतात. तर ही छोटीशी माहिती कशी वाटली आणि तुम्ही shabudana तुम्हाला आवडतो का comment मध्ये नक्की सांगा आणि आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पुढं पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.